नमस्कार मंडळी. दरवर्षी हा महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचा काळ. यावर्षी सुद्धा 64वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा 2025 सुरू होते आहे. दिनांक 12 नोव्हेंबर 2025 या दिवशी बालगंधर्व नाट्य मंदिर, मिरज इथं. मंडळी, याच स्पर्धेतून अनेक मोठमोठे कलावंत आपल्यापर्यंत पोचले. त्यामुळे पायाभूत रंगमंच जर म्हणाल तर हाच आहे. तेव्हा लोकांनी ही नाटकं पाहावीत म्हणून आपण त्यांना चारोळीतून आवाहन करूयात का? जसं अखंड परिश्रमातून नाटक उभं राहतं, अखंड परिश्रमातून नाटक उभं राहतं, रंगमंचावर एक वेगळंच जग आकार घेतं. बरोबर 7 वाजता नाट्यस्पर्धेचा पडदा उघडतोच आणि प्रेक्षकांच्या कडकडून टाळ्यांचा गजरही होतोच. तर मंडळी, मी आपल्याला असं आवाहन करते की आपण सर्वजण सगळी नाटकं पाहायला जरूर जरूर या, कलाकारांना आशीर्वाद द्यायला या. आम्ही आपली वाट पाहत आहोत.